नमस्कार पिंपरी चिंचवडकरांनो, मी प्रशांत राऊळ, Green Army. तुम्हाला एक अपडेट द्यायची होती. सध्याला मुळा नदी सुधार प्रकल्पामध्ये जी काय झाडं ट्रान्सप्लांट किंवा तोडली जाणार आहेत त्याबाबतचं आज ओपन RTI डेमध्ये पेपरमध्ये जी एक नोटीस आली होती त्याच्या संदर्भात उद्यान विभागाला आज 3 वाजता गेलो होतो आणि तिथं गेल्यानंतरनं डॉक्युमेंट्स बघितल्यानंतरनं खरंच खूप मोठा शॉक बसला. आणि एक गोष्ट परत एकदा इथं नमूद करावीशी वाटते की ज्या NGOजनी ह्या नदी सुधारचा DPR तयार करताना प्रशासनाला साथ दिली, त्यांनी जर खरंच त्यांची एक NGO म्हणून जर प्रामाणिक भूमिका पार पाडली असती तर आज अशी वेळ आपल्या नद्यांवरती आणि झाडांवरती आली नसती. पण असो, त्यांनी जे काही केलं ते त्यांच्यावरती आहे, आपण आपलं काम करूया. आजची अपडेट्स द्यायची होती. आज 3 वाजता उद्यान विभागामध्ये गेल्यानंतरनं जेव्हा हे मुळा मुठाचं किंवा मुळा नदीचं जे डॉकेट आहे ते बघितलं, त्याचबरोबर जो तळवडेला बायोडायव्हर्सिटी पार्क होतो आहे त्याचं देखील डॉकेट बघितलं. पण हा व्हिडिओमध्ये मी फक्त जो काही मुळा नदीच्या बाबतचं वृक्षतोड आणि पुनर्रोपणाच्या बाबतचा जो डॉकेट आहे त्याच्याबद्दल बोलणार आहे. तिथं गेल्यानंतरनं काही गोष्टी ऑब्झर्व झाल्या आणि एक पहिली गोष्ट त्याच्यातली अशी आहे की जी वाकड ते सांगवीचा जो हा पहिला फेज आहे ज्याच्यामधली वृक्षतोड आणि पुनर्रोपणाच्या बाबत जर काय हरकती असतील तर त्या प्रशासनाने मागवलेल्या आहेत. तिथं गेल्यानंतरनं असं कळालं की हा जो सर्वे आहे हा सर्वे हा PCMC garden डिपार्टमेंटने किंवा वृक्ष प्राधिकरणाने केलेलाच नाही आहे. हा सर्वे ज्या कंपनीनी किंवा ज्या कन्सल्टंटनी नदीचा सुधार प्रकल्प किंवा पुनर्जीवन प्रकल्प बनवला आहे हा त्यांनी केलेला आहे. सगळ्यात अजून मोठी शॉकिंग गोष्ट होती की ह्या पहिल्या फेजमध्ये किंवा ह्या पहिल्या टप्प्यामध्ये त्यांनी पेपरमध्ये जे दिलं होतं की आम्ही 450 झाडं तोडणार आहे आणि 700च्या आसपास झाडं ट्रान्सप्लांट करणार आहे. वास्तविक पाहता ही म्हणजे टोटल नंबर ऑफ जी झाडं आहेत ती जवळपास 8,500च्या आसपास आहेत. ठीक आहे, म्हणजे वाकडपासून ते खाली दापोडीपर्यंत. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये झाडांना सगळं नंबरिंग करण्यात आलेलं आहे, त्याचे पेंट केलेले फोटोज आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यातली किती झाडं तोडणार, किती ट्रान्सप्लांट करणार अजून ते नक्की ह्यांच्याकडे फक्त जो डेटा आहे हा फर्स्ट फेजचा आहे आणि त्याच्याबाबतच्या हरकती मागवलेल्या आहेत, त्यामुळं पूर्ण मुळा नदीच्या ह्याच्यामधलं नाही आहे, त्याच्यावरती देखील आपण ऑब्जेक्शन घेतलं. दुसरं, जी ट्री लिस्ट आणि ट्री फोटोज आहेत, ठीक आहे, त्याच्यावरती कुठंही जिओ टॅगिंग नाही आहे.
खरं बघायला गेलं तर आपण स्मार्ट सिटी आहोत आणि त्याच्यामध्ये वृक्षगणना होताना देखील जिओ टॅगिंगचं किंवा ज्या मुंबई हायकोर्टाने देखील ज्या काही रूल्स बनवून दिले त्याच्यामध्ये असे ट्री सेन्सेस करताना जिओ टॅगिंग वापरणं हे कंपल्सरी आहे. पण ह्या सर्वेमध्ये जेव्हा ती फाईल बघण्यात आली त्याच्यामध्ये कुठेही जिओ टॅगिंग नाही आहे. सर्वे हा HCP designs यांनी केलेला, हा PCMC garden डिपार्टमेंटनी किंवा ट्री ऑथॉरिटीनी केलेला नाही आहे. त्यामुळं झाडांच्या बाबत जे काही निर्णय झालेत, हे झाड तोडायचे का, हे ट्रान्सप्लांट करायचे का, ह्या HCP company जी बिमल पटेल यांची कंपनी आहे गुजरात अहमदाबादची, त्या लोकांनी डिसिजन घेतले आणि ॲज it is ते डॉकेट उद्यान विभागाने फक्त वरचा कागद चेंज करून तो वृक्ष प्राधिकरणाकडे आता प्रपोजलला जाणार आहे. त्याच्यानंतरनं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी झाडं तोडली जाणार आहेत किंवा जी पुनर्रोपण होणार आहेत ह्यात कुठल्या स्पीसीज असल्या पाहिजे, कुठल्या नसल्या पाहिजे, कुठली घेतलं पाहिजे, कुठलं घेतलं नाही पाहिजे, ह्याच्यामध्ये हायकोर्टाने जे हे रूल बनवून दिलेले आहेत त्याच्यामध्ये एक एक्सपर्ट कमिटीचे सजेशन्स आणि त्यांचे ऑब्झर्वेशन्स त्याच्यामध्ये घेणं गरजेचं आहे. त्या डॉकेटमध्ये हे सगळे असणं गरजेचं आहे. दुर्दैवानं PCMCमध्ये अशी कुठलीही एक्सपर्ट कमिटी ही अस्तित्वातच नाही आहे. आणि आपण तिथं गेल्यानंतरनं उमेश ढाकणे जे असिस्टंट कमिशनर आहेत त्यांच्याशी बोललो, उद्यान विभागाचे जे अधीक्षक आहेत राजेश वसावे त्यांच्याशी बोललो, ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये जे काय आपले ऑब्झर्वेशन्स आहेत ते आपण त्यांना देखील तिथं सांगितलेत. आणि हे सगळं एका ईमेलमध्ये जे काय आज बोलणं झालं, जे काय आपले सजेशन्स आहेत, जे काय ऑब्जेक्शन्स आहेत, हे त्यांना ईमेलद्वारे देखील हे केलेले आहे. त्याच्यामध्ये आपण अजून सांगितलं की हा एक रिव्हर डेव्हलपमेंट प्रोजेक्ट नाही आहे, हा एक रिव्हर रिज्युनेशन प्रोजेक्ट आहे, म्हणजे पुनर्जीवनाचा प्रोजेक्ट आहे. त्यामुळं ह्याच्यामधल्या ज्या नॉन नेटिव्ह स्पीसीज आहेत त्यांचं तोड असू दे किंवा जे आपल्या नेटिव्ह स्पीसीज आहेत त्याचं ट्रान्सप्लांटेशन्स जे होणार आहे ते होताना तिथली सगळी सॉईल ही लूज होणार आहे. त्यामुळं नदी सुधार प्रकल्पाच्या ज्या एका मोटिव्ज किंवा एक त्याचं जे हे प्रोजेक्ट का करायचं आहे त्याच्यामध्ये देखील नदीचे काठ आम्ही राखणार आहोत किंवा ते संरक्षित करणार आहोत. तर मी त्यांना तोही प्रश्न विचारला की जेव्हा ही झाडं अप्रूट केली जातील, उपटली जातील, जी नॉन नेटिव्ह देखील आहेत किंवा जी नेटिव्ह आणि आपली इथली देशी झाडं आहेत ती सुद्धा जेव्हा ट्रान्सप्लांट करू आपण, तेव्हा त्याचा रूट बॉल बांधू तेव्हा आजूबाजूची जमीन उकरली जाईल आणि हे सगळेच्या सगळे माती नदीकाठची लूज होईल आणि येणाऱ्या पावसाळ्यामध्ये ही सगळीच्या सगळी माती वाहून जाईल. त्यामध्ये सुरुवातीला जसं सांगितलं की ह्याच्यामध्ये टोटल 8,500पेक्षा जास्त झाडं आहेत आणि त्यातली बरीच तोडली जाणार आहेत, बरीच ट्रान्सप्लांट केली जाणार आहेत. आपण त्यांना त्याच्यामध्ये अजून एक रिक्वेस्ट किंवा एक ऑब्जेक्शन रेज केलं, ते म्हणजे की तुम्ही असे बिट्स आणि पीसेसमध्ये ह्याचे ऑब्जेक्शन इन हिअरिंग घेऊ नका. तुमच्याकडं हे सगळे सर्वे आहेत, त्याच्यामध्ये एकच एकदाच जे काय आहे ह्या सगळ्या झाडांच्या बाबत तुम्ही ऑब्जेक्शन लोकांचे घ्या. प्रत्येक वेळेस प्रत्येक लोकांना तिथे येऊन हे करणं शक्य नाही. त्यामुळं पूर्ण मुळा नदीच्या ह्या प्रकल्पाबाबत वाकड ते खाली तुमच्या दापोडीपर्यंतचं तुम्हाला झाडांची माहिती देऊन त्याच्यावर जे काय ऑब्जेक्शन्स असतील किंवा सजेशन्स असतील ते मागून पब्लिक हिअरिंग घ्या, अशी आपण त्यांना त्याच्यामध्ये रिक्वेस्ट. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण एक स्मार्ट सिटी आहोत आणि त्यामुळं हे जे काय सगळे डॉकेट्स आहेत, कुठल्या प्रकारची झाडं आहेत, का आहेत, त्याचे फोटो आहेत, हे सगळं डॉकेट खरं बघायला गेलं तर हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती अपलोड होणं अत्यंत गरजेचं होतं, पण तसं कुठेही होताना दिसत नाही आहे. आपण त्यांना ते देखील म्हणलं ह्याच्यामध्ये कुठलाही कॉन्फिडेन्शियल क्लॉज नाही आहे, काही नाही आहे, ही पब्लिक डोमेनमधली इन्फॉर्मेशन आहे, ही प्रत्येकाला येऊन तिथं बघण्यापेक्षा तुम्ही ही इन्फॉर्मेशन वेबसाईटवरती टाकणं गरजेचं आहे आणि ते त्यांना ईमेलमध्ये कळवलं देखील आहे. त्याचबरोबर त्यांनी आत्ता ह्या ऑब्जेक्शन्स रेज करण्यासाठी त्यांनी वर्किंग डेमध्ये, वर्किंग आवर्समध्ये तिथं प्रत्यक्ष येऊन ऑब्जेक्शन रेज करायला सांगितलेत. पण त्याच्याबद्दल त्यांना तेही सांगितलं की आम्ही आत्ता नवीन महाबळेश्वरच्या बाबत देखील हरकती नोंदवलेल्या आहेत, त्याची देखील सुनावणी होताना आम्हाला त्याच्यात कॉल आला. तर ते करत असताना त्यांनी ऑनलाईन ईमेल्सवरती सगळ्या हरकती नोंदवून घेतलेल्या आहेत. तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही स्मार्ट महानगरपालिका असताना तिथं प्रत्यक्ष येऊन करण्याचं तुम्ही कंपल्शन करू नका, लोकांना ती मुभा द्या की त्यांना जर ऑब्जेक्शन्स असतील तर ते ईमेल थ्रू करतील, ते लोकांना करणं अत्यंत सोयीचं आहे. आता त्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी आणि सगळ्यात महत्त्वाचं डिस्कशन हे झालं की आपण ही जी सगळी माहिती आहे, ठीक आहे, ह्या नदी सुधारचा प्रकल्प बनताना जो काही एन्व्हायरमेंट क्लिअरन्ससाठी जे डॉक्युमेंटेशन किंवा आपली प्रोसेस दिलेली आहे त्यामध्ये किंवा एन्व्हायरमेंट इम्पॅक्ट असेसमेंट रिपोर्ट बनवताना त्याच्यामध्ये आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे झाडं तोडणार आहोत, अप्रूट करणार आहोत किंवा ही आम्ही झाडं ट्रान्सप्लांट करून दुसरीकडे येणार, हे आपण त्याच्यामध्ये टाकलं आहे का, हा सगळ्यात मोठा क्लॉज आहे. जर असं त्यांनी हा एन्व्हायरमेंट क्लिअरन्स किंवा हा एन्व्हायरमेंट इम्पॅक्ट असेसमेंट रिपोर्ट बनवताना जर त्याच्यामध्ये ह्या गोष्टी त्यांनी नमूद केल्या नसतील तर आता ह्या झाडाला, ह्या झाडं तोडण्याला किंवा पुनर्रोपणाला किंवा गरजेच्या नसलेल्या पुनर्रोपणाला ह्याच्यामध्ये जागा मिळू शकत नाही. त्याचबरोबर ढाकणे साहेबांना आणि राजेश वसावे साहेबांना देखील अजून एक गोष्ट सांगितली की त्या ठिकाणी वाळुंजसारखं जे फक्त नदीकाठावरती चांगलं वाढतं किंवा जगतं असं झाड जर ट्रान्सप्लांट करून हे जर इतर ठिकाणी कुठे लावलं तर ते जगणार नाही. त्यामुळं रायपेरियन झोनमधली झाडं तुम्ही जर बाहेरच्या ठिकाणी ही पुनर्रोपण केली तर एक तर तिथली माती लूज होईल, तिथली जी बायोडायव्हर्सिटी म्हणजे तिथं फक्त झाडं नसतात, तिथं वेली असतात, झुडपं असतात, गवतं असतात, ही एकमेकावरती सगळी अवलंबून परिसंस्था आहे, ही सगळे डिस्टर्ब होणार आहे. तुम्ही बाकीचं सगळं काढून फक्त आत्ता देखील पुनर्रोपण होताना सगळ्या फांद्या छाटून फक्त मधला स्टेम किंवा मधला जो खालचा बुंधा असतो तो फक्त नेऊन ट्रान्सप्लांट केला जातो. असं केलं तर झाडाचं देखील नुकसान होईल आणि किती झाडं जगली आणि ट्रान्सप्लांट केलेली हा देखील एक खूप मोठा प्रश्न आहे. त्यामुळे ही झाडं आपल्याला गरज नसतील तर ही ट्रान्सप्लांट करायचीच नाही. ती नेटिव्ज आहेत, ती नदीपात्रातली आहेत, त्यांना तिथंच ठेवायचं आहे. त्यामुळे हे सगळं आज आणि त्यांना शेवटी जाता जाता हे सांगितलं की हा एक लक्षात घ्या, हा आपला नदी सुधारचा किंवा नदी पुनर्जीवनाचा हा एक पर्यावरणाचा प्रोजेक्ट आहे आणि त्याला पर्यावरणाच्या दृष्टीनंच बघायला पाहिजे. हा इतर डेव्हलपमेंट प्रोजेक्टसारखा नाही, ह्याच्यामध्ये पर्यावरणाचं नुकसान करून आपल्याला प्रोजेक्ट करायचा नाही आहे. हा एक क्लिअर मेसेज आपण त्यांना आज दिलेला आहे. बघूया ह्याच्या पुढे कसं होतंय. ईमेल्स थ्रू आपण आपले ऑब्जेक्शन्स दिलेले आहेत, तुम्ही देखील कळवले असतील. ही माहिती लोकांपर्यंत पोहोचावी त्यासाठीचा एक छोटासा प्रयत्न. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला, हा लोकांपर्यंत ही माहिती पोचवायला पाहिजे असं वाटत असेल तर नक्की शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.